मौजे दापोली रस्त्यावरील निकृष्ट कामाला भांडाफोड, दर्जेदार काम झाले नाही तर प्रशासनाविरोधात रस्त्यावर उतरू, बहुजन समाज पार्टी दापोलीचा दणकट इशारा. मौजे दापोली येथील मुख्य रस्त्यावर सुरू असलेले खड्डे बुजवण्याचे काम म्हणजे विकास नव्हे तर नागरिकांच्या जीवाशी खेळ करणारी थेट फसवणूक असल्याचा आरोप करत बहुजन समाज पार्टी दापोलीने प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आहे. खड्ड्यांमध्ये आवश्यक प्रमाणात डांबर न भरता केवळ रेती टाकून केलेली दुरुस्ती ही अत्यंत निकृष्ट दर्जाची असून सार्वजनिक निधीचा उघड अपव्यय असल्याचा संताप व्यक्त होत आहे. हा रस्ता दापोली एसटी स्टँड ते मौजे दापोली असा वर्दळीचा मार्ग असून दररोज एसटी बस, रुग्णवाहिका, शालेय विद्यार्थी, व्यापारी आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर याच रस्त्यांवरून प्रवास करतात. मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता आता अपघातांचा सापळा बनला आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही प्रशासनाने त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. या प्रकाराबाबत बहुजन समाज पार्टी रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष प्रवीण मर्चंडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना थेट जाब विचारत कठोर शब्दात इशारा दिला.
आज सगळी खडी म्हणजे पायाने उसकली जाते अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी. आम्ही ते आता सगळं चित्रीकरण करून तुमच्याकडे आणलंय साहेब दाखवायला. हां. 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 हम्म. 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 आणि बरं, मला काय सर म्हणायचं आहे, त्याचं काय नेमकं एस्टिमेट काय, नेमकं काय काय करायचं आहे त्या रस्त्यावरती? हां. हम्म. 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 हो. हो, बरोबर आहे. हो. हां. हम्म. हो, बरोबर आहे. हां. हम्म. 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 हम्म.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. नाही सर, आता बरोबर आहे. आता तुम्ही एवढा समजा त्याच्यावरती निधी खर्च करणार आहेत नगरपालिका आपली, बरोबर? मग ते ज्या पद्धतीने आपलं ज्या पद्धतीने तुमचं बजेट बनलं किंवा तुमचं जे ध्येय उद्दिष्ट आहे त्याप्रमाणे त्याच्या खड्ड्याचं तरी काम झालं पाहिजे ना, ही आमची रास्त अपेक्षा आहे ना. तर ते तसं सर होत नाही, लक्षात घ्या. हं. हम्म. हम्म.
त्यांनी सोमवारी ते पत्र
हम्म. हम्म.
हो.
हम्म.
सोमवारी आले.
तुला आता सांगितलं.
हम्म.
आता
हम्म. आता सर तिथं असणार आहे ना, आम्ही कॉन्ट्रॅक्टर की मला वाटतं सुपर कॉन्ट्रॅक्टरनाच कॉल केला, ते हरणेमध्ये आहेत, ते पण आम्हाला उत्तरं धड देत नाहीत. ते म्हणतात तुम्ही जाऊन नगरपालिकेमध्ये विचारा काय विचारायचं. बोला नगरपालिकेने तुम्हाला असं थातुरमातुर काम करण्याची तर परमिशन नक्की नक्कीच नशी दिलेली. हा मग
हो, पुजारी केलेली आहे.
हा
नाही, बरोबर आहे.
हा चालेल, ठीक आहे. तर तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालावा तिथं. हा, आणि तुम्ही जरा एक तिकडून आलात की जरा फक्त त्या रस्त्याकडे एकदा नजर टाकून यावं.
हां.
हा हा तुम्हाला पाठवतो साहेब सगळं. हो हो, धन्यवाद.
रेती टाकून खड्डे बुजवणे म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूलफेक आहे. हे काम आम्ही कदापि स्वीकारणार नाही. रस्त्याचे काम तत्काळ दर्जेदार, टिकाऊ आणि मानकानुसार झाले पाहिजे, असे त्यांनी ठणकावून सांगितले. आपल्यासोबत बहुजन समाज पार्टीचे रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष प्रवीण फळकंडे साहेब आहेत. तर दापोली मच्छी मार्केट येथे गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांच्या तक्रारी आहेत, रस्त्याला खड्डे पडले आहेत, मात्र ते आजपासून काम सुरू केले आहे, पण ते काम निकृष्ट दर्जाचे असल्याने याबद्दल तुम्ही आज नगरपंचायतीच्या आलात, काय तुमच्या प्रतिक्रिया?
हा बरंच नमस्कार तुम्हाला साहेब. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ह्या दापोली तालुक्यातला जो असणारा जो सिटीतला जो रोड आहे, हे वास म्हणजे त्या रोडपैकी सगळ्यात जास्त जर खराब झाला रोड कुठला असेल तर आपल्या स्टँडपासून असणारा जो चौक आहे आणि तिथून जो मच्छी मार्केटचा जो रोड आहे खाली पेट्रोल पंपाकडे जाणारा, त्या रोडची अवस्था इतकी दयनीय झालेली आहे. मला तर वाटतं अगदी अगदी मला वाटतं हे आपला गणपतीचा सीझन असल्यापासून, सणाचा सीझन असल्यापासून तिथं थातूर मातूर काहीतरी खड्डे भरण्यासाठी ते कुठले दगड बिगड टाकून तात्पुरते खड्डे भरण्याचं काम केलं होतं आणि ते देखील निकृष्ट दर्जाचे होते. आणि त्याच्यामुळे एवढे काय मोठे खड्डे पडलेले आहेत की त्या खड्ड्यामुळे अनेक ठिकाणी तिथे ऍक्सिडेंट पण झालेले आहेत, अनेक लोक तिथं घसरून पडलेली आहेत. अशी अवस्था संपूर्ण ह्या ठिकाणी दिसलेली आणि ह्याची संपूर्ण दखल नगरपालिकेने घ्यावी ही आपली सगळ्यांची अपेक्षा होती आणि ती नगरपालिका त्याच्यावरती काम करेल. आपण अनेक वेळा विचारलं त्यावेळेस त्यांनी तोंडी उत्तर आपल्याला दिलेले आहेत. परंतु वास्तविक आता आता जेव्हा कामाची सुरुवात केली आणि सुरुवात केल्याच्या नंतर आपण तिथं माहिती घेतली तर आपल्याला असं समजण्यात आलं की सध्या त्या ठिकाणी असणारे जे मोठे मोठे खड्डे आहेत ते बुजवण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून केलं जाते. परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून ते कामाचं ज्यांना टेंडर दिलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने, ठेकेदाराने खऱ्या अर्थाने तिथे जे जसं काम करायला पाहिजे होतं तसं काम न करता निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्या खड्ड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डांबर वापरलेला नाही, खडी वापरली ती अशीच आहे. आणि त्या ठिकाणी एखादी जर गाडी गेली तर गाडी जाऊन ती घसरण्याचा देखील संभव आहे. त्या ठिकाणी आपण जरी पाया जरी पाय जरी मारला तरी ती खड्ड्यातली जी असणारी जी खडी आहे ती बाहेर येते. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी दृश्य आहे. आणि ते दृश्य बघितल्याच्या नंतर आम्ही हे इथल्या असणाऱ्या नगर प्रशा प्रशा नगरपालिकेच्या प्रशासनाच्या कानावर घालण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपलब्ध झालो होतो. परंतु या ठिकाणी शिवनची काय भेट झाली नाही. सावके साहेब इथले असणारे इंजिनियर आहेत, त्यांची जो आमची फोनवरती वार्ता झालेली आहे आणि त्या फोनवरती वार्ता होऊन ही सगळी जी झालेली जी दुरावस्था आहे, नगरपालिकेने काढलेले जे टेंडर आहे त्या टेंडरप्रमाणे त्या ठिकाणी काम होताना दिसत नाही आणि ते काम झालेलं नाही अशी आमची ठाम मत आहे. कारण तिथला असणारा जर तिथल्या एकंदरीत नागरिकांना जर आम्ही विचारलं किंवा आपण स्वतः जर त्या ठिकाणी जाऊन जर पाहिलं, कारण मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघून आलेलो आहे, तर ते जे काम चाललेलं आहे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम चाललेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरला फोन लावला तर कॉन्ट्रॅक्टर देखील त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं देतो. ते म्हणतात तुम्हाला ज्याचं माहिती घ्यायची ते जा, नगरपालिकेमध्ये तुम्ही जा, त्यांना विचारा, आम्हाला जसं जसं वाटतं त्या आमच्या पद्धतीनेच आम्ही काम करणार, असं कॉन्ट्रॅक्टरचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही नगरपालिकेच्या या ठिकाणी कानावर घालण्यात आलेलं आहे. आणि सावके साहेबांजवळ आता आम्हाला या ठिकाणी त्यांच्या फोनवरती चर्चा झाली आहे आणि त्याने आश्वासन दिले की स्वतः जाऊन त्या ठिकाणी ते खड्ड्याची पाहणी करणार आहेत आणि जसं नगरपालिकेने टेंडर काढलं त्या पद्धतीने त्यांनी काम करायचं आश्वासन दिलेलं आहे. आणि तसं जर काम नाही झालं तर आम्हाला या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थाने नाईलाज असतो आंदोलन छेडावं लागेल. त्या सर्वस्वी जबाबदार नगरपालिका प्रशासन असेल असं माझं ठाम मत या ठिकाणी आहे.
प्रशासनाला प्रवीण मचंडे यांचा थेट अल्टिमेटम. मौजे दापोली रस्त्याचे काम योग्य तर योग्य डांबर व गुणवत्तेची खात्री करून करावे. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार व संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी आणि नागरिकांच्या तक्रारींची प्रत्यक्ष दखल घेऊन काम पूर्ण करावे. लवकरात लवकर हे काम दर्जेदार पद्धतीने झाले नाही तर बहुजन समाज पार्टी दापोलीच्या वतीने संबंधित प्रशासनाविरोधात जन आंदोलन छेडेल. वेळ आली तर रस्त्यावर उतरून संघर्ष केला जाईल, याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा दणकट इशारा त्यांनी दिला. ही बाब आता केवळ रस्त्यापुरती मर्यादित राहिली नसून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे. या बातमीने दापोली चौका चौकात चर्चा रंगत असून प्रशासन खरंच कामाला लागते की पुन्हा केवळ कागदी कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.